आई भवानी प्रासादिक मंडळाला नऊ वर्ष संलग्न श्री संत सेवा सामाजिक संस्था रजिस्टर गाडीची वेळ चर्चगेट ते विरार रात्री आठ चौवेचाळीस वाजता. भव्य देवशयनी आषाढी एकादशी दिंडी सोहळा दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस. स्थळ चर्चगेट रेल्वे स्टेशनपासून विठ्ठल नामाची वारी सुरू झाली. पुंडलिक वरदा हारी विठ्ठलाच्या गजरात भक्तिभावानं निनादलेला सोहळा. आषाढी एकादशीच्या पावन दिवशी पौराणिक चर्चगेट ते विरार विठ्ठल मंदिर पारंपरिक वाद्यांच्या गजरात टाळ मृदुंगाच्या निनादात भव्य दिंडी मिरवणूक जल्लोषात संपन्न झाली. शेकडो भाविक पारंपरिक वेशभूषा, फुलांनी सजलेली पालखी आणि विठू माऊलीच्या जयघोषात सारा परिसर भक्तिमय झाला. या भक्तिरसानं उथंबलेल्या दिंडी सोहळ्यानं पुराणिक विरारमध्ये एक वेगळंच आध्यात्मिक वातावरण निर्माण केलं.
आणि सगळे कुटुंब गरीब आहे, मग हे विठ्ठला नामामध्ये आज जुळल्याने आज आपल्याबद्दल थोडे सांगतील.
माऊली, मी एकच सांगू इच्छितो, आज या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये आज गेली नऊ वर्ष आई भवानी प्रासादिक भजन मंडळ आहे आणि ते इथून पुढे असंच या पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये अविरत राहो आणि पांडुरंगाला आज या सेवेप्रती आणि या दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही एकच प्रार्थना करू की आमच्या मुखी नेहमी रामकृष्ण हरी राहो आणि हा रामकृष्ण हरी मंत्र शेवटच्या श्वासापर्यंत आमच्या रगारगामध्ये रक्तामध्ये राहावा अशी आमच्या या जय भवानी भजन मंडळाच्या पांडुरंगाला प्रार्थना राहील. हे तुझा विसर न व्हावा पांडुरंगा, आजचं एकच मागणं आहे की तुझा विसर न व्हावा, या भगवंतांचा विसर कधी न व्हावा हीच आई भवानी प्रासादिक भजन मंडळातील सर्व सभासदांची आज या सोहळ्यामध्ये पांडुरंगाला प्रार्थना असेल आणि सर्वांना सुख समृद्धी लाभो हीच आज पांडुरंगाचरणी आम्ही या भवानी मंडळ आई भवानी प्रासादिक भजन मंडळातील सर्व सभासद पांडुरंगाला प्रार्थना करू आणि अशी सेवा आमच्याकडून होत राहावी हेच आजचा आमच्या दिंडी सोहळ्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे. धन्यवाद.
तसेच आपल्या बरोबर भरपूर प्रवासी आहे आणि वारकरी आहे, ते थोडे आपल्याला सांगतील थोडे.
आई भवानी प्रासादिक भजन मंडळ आता हे नवं वर्ष आहे आणि मला वाटतं पहिले एक दोन वर्ष अशी गेली, आमची लोक वारकरी ते संत मंडळी जमा झाले, पण हळूहळू ह्या वर्षानं असे एक संत मंडळी जमा झाले, हे पांडुरंगाची कृपा म्हणावी. तसेच आमचे संतोष माऊली आणि कदम माऊली हे नेहमी ह्या गाडीला असल्या कारणाने एवढी संत मंडळी इथे जमा झाले आणि अशीच सेवा आमच्याकडून व्हावी हीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो.
तसेच आपले ढोलकी वादक पण आहे, ते थोडे सांगतील त्यांना किती आनंद होत आहे.
मला भरपूर आनंद होतोय. आई भवानी मंडळाचे मी जवळजवळ नव्वद नऊ वर्ष मी वादन करतोय आणि हे सर्वजण माझे मित्र संतोष पिंगळे, माऊली खांबे, सुनील बुवा या सर्वांनी मला सपोर्ट करून मला ही वादनाची संधी दिली, त्यांचे खूप आभार मानतो. आणि आई भवानी प्रासादिक भजन मंडळ याच्यापेक्षा खूप पटीने खूप उज्ज्वल आणि याच्या पटीने खूप हे होऊ दे हे माझी मनोकामना. बस.
तसेच आपले सगळ्यांना जमून घेणारे आणि एकामेकांना समजून घेणारे आमचे संतोष भाऊ आहे, ते थोडे सांगतात.
रामकृष्ण हरी सर्वांना. आज देवशाही आणि आषाढी एकादशी निमित्ताने सर्वांना माझ्या आई भवानी प्रासादिक मंडळातर्फे हार्दिक शुभेच्छा. या हरिनामामध्ये मला ही एवढी संत मंडळी लाभली. मी आणि कोतार बुवा असे आम्ही पहिले नऊ वर्षापूर्वी पाच सहा जणांमध्ये भजन चालू केलं आणि हा एवढा मोठा मेळावा या हरिनामामध्ये जमा झाला, हे माझं मी पूर्वपुण्य समजतो. असेच सर्वांनी साथ द्यावी आणि हे भजन अविरत चालू राहावे अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदेव पंढरीनाथ महाराज की जय.
आपण पाहिला माऊलीचा आवाज गजर आणि आता आपल्या ह्या ही गाडी विरारपर्यंत जाणार आहे. विरारचे विठ्ठल मंदिरामध्ये यांचं भजन संपन्न होणार आहे विशाल महाराष्ट्रामधून.
जय हरी विठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी. सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा. साई रामपूरकर, news seven Marathi, Igatpuri.